बीड जिल्ह्यातील क्लास टू अधिकारी मुलगा आहे, पशुधन विकास अधिकारी आणि छत्रपती संभाजीनगर किंवा बीड, जालना, नगर या परिसरातील प्रथम वधू त्यांना पाहिजे. मुलगा घटस्फोटीत आहे, वडील वारलेला आहे, आई आहे, दहा एकर शेती आहे, क्लास टूची पोस्ट आहे, एकोणनव्वदचा जन्म आहे. आता सगळ्या गोष्टी परिपूर्ण असल्यामुळं त्यांची अपेक्षा आहे की मुलगी ही प्रथम वधू असावी. मुलगा जरी घटस्फोटित आहे, पण आम्हाला मुलगी प्रथम वधू पाहिजे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा.